असा भगवंताचा दिनक्रम सुरू झाला आणि एके दिवशी भगवंताने आपल्या गोपाळांना सांगितलं उद्या आपण काला करू काला करायचा म्हणजे काय करायचं देवा हे विचारल्यावर भगवंताने सांगितलं माझे आहे तैसे पाहे नाही तरी घराज आहे चोरनिया माय नवनीता आणावे माझ्यासारखी शिदोरी आणा आपण काला करू दुसऱ्या दिवशी सगळ्या गोपाळांनी तशी शिदोरी आणली विविध पद्धतीचे खेळ थकले भगवंताला सांगितलं जेव्हा खांदी भार कोटी भूक काय खेळा याचे सुख हे सांगितल्यानंतर भगवंताने सांगितलं हरकत नाही काम सारोने सकळ आले अवघे गोपाळ झाली आता वेळ म्हणती अणा शिदोर्या भगवंतांनी सगळ्यांच्या शिदोऱ्या एकत्रित केल्या सगळ्या गोपाळांची कमलपुष्पासारखी रचना केली मध्यभागी स्वतः भगवान उभे राहिले सर्वांच्या हातावर काल्याचा प्रसाद दिला बोटाच्या फटीमधून चटण्या लोणची वगैरे वाढली नर्म विनोदानं सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण केलं समदृष्टी केली आणि हा काल्याचा प्रसंग बघण्याकरता आकाशामध्ये देवाधिक जमा झाले याचं वर्णन भगवान शुकाचार्य भगवान् व्यासमहर्षि भागवता मध्ये कर्तात् विभरद् जठरपटयोः जठर च कक्षे वामे पाणौ मसृणकवलं तत्फलान्यमूलेषु तिष्ठन् मध्ये स्वपरिसुधौ हासय स्वैः स्वर्गे लोके मिशति भुजे यज्ञ भूपालकेण्डली स्वामीजींच्या कृपेमुळे आपल्याला प्राप्त होतो आहे गेले पंचाहत्तर वर्ष स्वामीजींच्या पुण्यतिथीला आपण हा उत्सव साजरा करत आहात एखादा उत्सव सुरू करणं ही जेवढी सोपी गोष्ट असते व चालू झालेला उत्सव अनेक वर्ष टिकवून ठेवणं ही तेवढीच अवघड गोष्ट असते फाटे फुटत जातात विचार बदलत जातात अवस्था बदलत जातात प्रारब्ध बदलत जातं या सगळ्या परिवर्तनामध्ये सप्ताहाची नित्यता राखणं हे ते वाटतं तेवढं सोपं काम नाही पण आपण गावकऱ्यांनी पंच्याहत्तर वर्ष हा उत्सव सुरू केला आपल्या सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो वारकरी संप्रदायाच्या भूमिका वारकरी संप्रदायाचं वारकरी संप्रदायाचं भजन आणि संत महात्म्य या उत्सवाच्या निमित्तानं उपकार आहेत असं मानायला हरकत नाही आपल्या सगळ्या गावकऱ्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो आपण हा उत्सव चालू ठेवला स्वामीजींची अखंड कृपा आपल्यावर होत राहावी एवढी प्रार्थना त्यांच्या चरणी करतो काला वाटण्याचे जे अधिकारी आहे अशा अधिकाऱ्यांमध्ये संत आणि परमात्मा या दोन्ही भूमिका जर तुकोबऱ्याने मांडल्या असतील तर संन्याशी हा परमात्मा स्वरूपालाही प्राप्त होतो आणि जगतावर उपकार करतो म्हणून संत पदवीलाही प्राप्त होत असतो अशा दोन्ही भूमिकांमधून त्यांच्या कृपेनं आपल्याला काला मिळावा अशी प्रार्थना त्यांच्या चरणी करतो झालेली सेवा संतांच्या सद्गुरूच्या परमात्म्याच्या स्वामीजींच्या तुम्हा सर्व श्रोत्यांच्या काळकरी मंडळी वादक मंडळी गुणिजन सगळे श्रोते मंडळी महाराज मंडळी आपल्या सर्वांच्या चरणी समर्पित करतो वाणीला विराम देतो ज्ञानोवाऱ्यांचं भजन होईल त्यानंतर तुकोबारायांचं भजन होईल तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत त्यामुळे तुकोबारायांचं भजन होईल त्यानंतर काल्याचा अभंग होईल त्यानंतर चाल चाल होईल अभंग होईल त्यानंतर आपली सेवा आपण संपवणार आहोत ज्ञानेश्वर Thank <laughs> you.